मंडळी, आज आहे व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमी युगुलांचा सण. रोमन धर्मगुरू संत व्हॅलेंटाईन यांच्या आठवणीत साजरा केला जाणारा हा व्हॅलेंटाईन दिवस आला की अनेकांच्या मनात प्रेमाची फुलपाखरे गाणी गुणगुणायला लागतात. या फुलावरून त्या फुलावर नजर मारत नेमका कोणत्या फुलावर बसल्यावर आपल्याला मध चाखायला भेटेल याचा अंदाज आल्यावर त्या फुलाला फुल देऊन प्रपोज करायचा हा दिवस. काहींनी वर्षभर एकाच फुलावर आपली नजर कायम ठेवलेली असते, पण मध चाखण्यासाठी मात्र ते याच व्हॅलेंटाईनच्या मुहूर्ताची वाट पाहत असतात. तर काही जण नेमके याच मुहूर्ताचं टायमिंग साधून रोज टायमिंग लावलेल्या गुलाबाला रोज देऊन इम्प्रेस करायचा प्रयत्न करतात. खरं तर पोरींपेक्षा पोरांच्या दिलाची धडकन वाढवणाऱ्या या सणाला म्हणूनच हल्लीच्या मॉडर्न युगात अनन्यसाधारण महत्व आहे. आता ही झाली दोन जीवांचं मिलन घडवून आणणाऱ्या सात्विक अशा व्हॅलेंटाईन डेची थोडक्यात ओळख. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळू. नेमक्या अशा कोणत्या गोष्टी आहेत जे केल्यावर पोरगी पोराला पटते, पोरांनी कसं वागलं पाहिजे, कशी आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट केली पाहिजे, मुलींना मुलांमधल्या नेमक्या कोणत्या गोष्टी आवडतात, त्याचा इत्यंभूत आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मुलं नेहमीच विचार करतात की मुलींना कसं इम्प्रेस करायचं, मात्र अनेक वेळा त्यांच्या काही वाईट सवयींमुळे मुली इम्प्रेस होण्याऐवजी चिडतात. तर मंडळी, जर तुम्हाला एखाद्या मुलीला इम्प्रेस करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कॉन्फिडन्स. प्रत्येक मुलीला कॉन्फिडंट असलेले मुलं जास्त आवडतात. जर तुमच्यात आत्मविश्वास आहे आणि या आत्मविश्वासाचा तुमच्या वागण्या बोलण्यावर प्रभाव पडत असेल तर साहजिक बाब आहे की कोणतीही मुलगी तुमच्याकडे आकर्षित होईल. दुसरा महत्त्वाचा पॉइंट म्हणजे किमान सेन्स ऑफ ह्युमर. मुलगा असो वा मुलगी, त्याला किंवा तिला थोडं का होईना सेन्स ऑफ ह्युमर असणं आवश्यक आहे. तुम्ही नोटीस केलं असेल तुमच्या ग्रुपमधल्या कॉमेडियन पोराभोवती पोरींचा गोतावळा जमा झालेला दिसतो. तुम्ही पण सर्वांना हसवत ठेवू शकत असाल तर अशी मुलं मुलींना खूप आवडतात, कारण मजा मस्करी केल्याशिवाय तुम्ही त्यांना बोरिंग वाटू लागतात. या दोन्ही सोबत मॅटर करतो तुमचा ड्रेसिंग सेन्स. जर तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये आहात किंवा त्या प्रयत्नात असाल तर तुमचा ड्रेसिंग सेन्स ती नक्कीच नोटीस करते. अर्थात प्रत्येक केसमध्ये मुली तुमचा ड्रेसिंग सेन्स नोटीस करतीलच असं नाही, पण काही मुलींना मात्र वेल ड्रेस तरुण आवडतात हे नक्की. शिवाय मुलींना हेल्थ कॉन्शियस किंवा जिम फ्रीक मुले पण फार आवडतात. स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष ठेवणारी, शरीरयष्टी बाबतीत जागरूक असणारी मुलं मुलींच्या मनात घर करतात. ज्या मुलांचे पोट सुटलेले असते किंवा ज्या मुलांना त्यांच्या शरीराची काळजी नसते अशा मुलांच्या बाबतीत मुली जास्त आग्रही नसतात. त्यामुळे योग्य डाएट, व्यायाम करून शरीराची काळजी घ्या आणि इतरांच्या स्पर्धेत मार्केटमध्ये टिकून राहा. या सगळ्यांबरोबरच प्रत्येक तरुणीला यशस्वी जोडीदार हवा असतो. जो त्याच्या नोकरी व्यवसायात यशस्वी आहे त्याच्याकडे मुली अधिक आकर्षित होतात, असा एकंदरीत जाणकारांचा अभ्यास आहे. तेव्हा तिला तुमच्या पगाराशी, स्टेटसशी काहीही फरक पडत नसला, केवळ तुमच्या जीवनातील यशस्वी दृष्टिकोनामुळेच तुमच्यातली मच्युरिटी आणि आयुष्याबाबत असलेला सिरियसनेस तिला कळतो. बहुतेक मुली रिलेशनशिपमध्ये येण्यासाठी मुलाची सामाजिक आणि आर्थिक स्थितीही पाहतात. जर मुलगा काम करत असेल, घरादाराच्या जबाबदाऱ्या पार पाडत असेल तर मुलीवर अशा मुलाचा प्रभाव लवकर खूप जास्त पडतो. त्यानंतर पुढचा पॉइंट म्हणजे मुलींचं ऐकून घेणारी मुल. मुली किंवा स्त्रिया या मुळातच खूप इमोशनल असतात.
मुलींचा स्वभाव खूप मुळातच स्वप्नाळू असतो, त्यामुळे दिवसभर त्या ज्या गोष्टींचा विचार करतात त्या जर घडल्याच नाहीत तर त्यांचा मूड लवकर ऑफ होतो. मग त्यांना सगळं त्यांच्या हबीडबीला सांगायचं असतं. अर्थात मुलींची अपेक्षा असते की कुणीतरी त्यांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकावं आणि तिच्या सगळ्या गोष्टींना होकार भरावा, ते पण शांतपणे. तुम्ही तसं करण्यासाठी तयार असाल तर मग तुम्ही तिच्या गुडबुकमध्ये आलेच म्हणून समजा. आणि नेहमीच लक्षात ठेवा, एकमेकांशी संवाद साधल्याशिवाय जगात कुठलंच नातं मजबूत होऊ शकत नाही. प्रत्येक मुलीला प्रेमळ आणि रोमॅन्टिकच जोडीदार हवा असतो. मुलगा एखाद्या मुलीवर खूप प्रेम करत असेल पण जोपर्यंत तो आपलं प्रेम व्यक्त करत नाही, काहीतरी रोमॅन्टिक गोष्टी करून मुलींचं मन जिंकत नाही, तिला इतरांपेक्षा स्पेशल फील करवून देत नाही, तोपर्यंत मुली प्रभावित होत नाहीत. मुलींना रोमॅन्टिक पुरुष आवडतात. अशा तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून मुली तुमच्याकडे आकर्षित होत असतात. आणि यानंतर शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलींना त्यांची काळजी घेणारी, काळजी करणारी मुलं फार आवडतात. जर जीवनसाथी म्हणून कोणाची निवड करायची असेल तर मुली जो मुलगा त्यांची काळजी घेतो त्या मुलासोबत जाणं पसंत करतील. काळजी घेणाऱ्या मुलांकडे मुली नेहमीच आकर्षित होतात. पण अति काळजी करणे टाळा. अति काळजी केली की तुम्ही मुलींना क्रिंज वाटू शकता. काळजी करण्यात हा धोका आहे, कारण अति काळजी कधी कधी वादाचं कारण बनते. तुमची इज्जत आणि तिची स्पेस जपून काळजी करा, जेणेकरून तुमचं रिलेशन हेल्दी आणि लॉंग चालू शकते. तर असे काही गुण आहेत जे मुली मुलांमध्ये किंवा त्यांच्या होणाऱ्या पार्टनरमध्ये शोधत असतात. आता हे काही ठराविक क्रायटेरिया आहेत जे मुलींच्या स्वभाव वैशिष्ट्यानुसार जाणकारांनी सांगितलेले आहेत. तर यापैकी तुम्ही किती गोष्टी फॉलो करू शकतात याचा अंदाज घ्या आणि लागा कामाला. तुम्हाला या व्हॅलेंटाईन दिनाच्या शुभेच्छा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.